राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. व्यापममध्ये मंत्राणीचे नवे गूढ. पावसाळी अधिवेशन, सरकारच्या चहापाण्यावर विरोधकांचा बहिष्कार. फळबाग कीडरोग नियंत्रणासाठी राज्यात नेमणार 237 कीड सर्वेक्षक. रमजान हा सण शांततेत साजरा करा, बिलोली पोलीस निरीक्षक अंगद सुडके. किनवट येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय इंटरनॅशनल स्कूल अवॉर्डने सन्मानित. आता बातमीपत्र विस्ताराने. मध्य प्रदेशातील व्यापम घोटाळ्यात एक नवे वळण आले असून विशेष कामगिरी गटाने वनसंरक्षक भरती प्रकरणात दाखल केलेल्या FIR मध्ये मंत्रानी असे एक सांकेतिक नाव आले आहे. हे नाव एखाद्या महिला मंत्र्याचे असावे किंवा मंत्र्याच्या पत्नीचे असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. काँग्रेसने याबाबत विशेष कामगिरी दलाने मंत्रानीचे नाव उघड करून कारवाई का केली नाही असा सवाल केला आहे. व्यापमचा माजी नियंत्रक व आरोपी पंकज त्रिवेदी यांनी चौकशी संस्थेला मंत्रानीबाबत पहिल्यांदा सांगितले, पण मंत्रानी कोण आहे, मंत्र्याची पत्नी की महिला मंत्री हे सांगण्यात आले नाही, असे काँग्रेसचे के. के. मिश्रा यांनी सांगितले आहे. त्रिवेदी यांचा रोख नेमका कोणावर आहे हे समजू शकलेले नाही. याच FIR मध्ये राज्यपाल राम नरेश यादव यांचे नाव आरोपी म्हणून 10व्या क्रमांकावर होते, पण ते काढण्यात आले. राज्यपालांवर पद सोडल्याशिवाय गुन्हा दाखल करता येत नाही. व्यापम आणि DMAT घोटाळ्याच्या मुद्द्यावर राज्यपाल यादव व मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राजीनामा द्यावा, तसेच दंत आणि वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या अनियमिततांची CBI मार्फत चौकशी करावी अशी मागणी आम आदमी पक्षाने केली आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरू होत आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या चहापाण्यावर विरोधकांनी बहिष्कार टाकलाय. विविध मंत्र्यांचे घोटाळे आणि वाद या पार्श्वभूमीवर सरकारला घेरण्यासाठी विरोधक एकटवलेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं संयुक्त पत्रकार परिषद घेऊन चहापाण्यावर बहिष्कार टाकत असल्याची घोषणा केली. शेतकरी आत्महत्याबाबत सरकार असंवेदनशील असल्याचा आरोप यावेळी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. सरकारमध्ये सामील असलेल्या दोन्ही पक्षातच संवाद नसल्याची टीका त्यांनी शिवसेना भाजपवर केली आहे.
शेतकरी अडचणीत असताना सरकारच्या चहापानाला जाणे योग्य नसल्याचे सांगत त्यांनी चहापानावर बहिष्कार घातलाय. तर कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरकारला लक्ष्य केले. घोटाळेबाज मंत्र्यांना चौकशी न करता क्लीन चिट मिळते कशी, असा सवाल मुंडे यांनी उपस्थित केलाय. आंबा, डाळिंब, केळी, संत्रा, मोसंबी आणि चिकूवरील कीड रोगांच्या नियंत्रणासाठी कृषी विभाग यंदा हॉटसॅप प्रयोग राबवणार आहे. त्यामुळे राज्यात लवकरच 237 कीड सर्वेक्षक नियुक्त केले जाणार आहेत. कृषी खात्याने यापूर्वी कापूस, सोयाबीन, भात, हरभरा व तुरीवरील कीड रोग नियंत्रणासाठी कीड सर्वेक्षण व सल्ला प्रकल्प प्रयोग राबवला होता. या प्रकल्पाला राष्ट्रीय पातळीवर ई-गव्हर्नन्स सुवर्ण पारितोषिक पंतप्रधानांच्या हस्ते मिळाले होते. त्यानंतर आता फळपिकांसाठी 668 लाख रुपये खर्चाचा हा नवीन उपक्रम सुरू होत आहे. राज्यात फळपिकांच्या सर्वेक्षणाला 15 जुलैपासून सुरुवात होईल. त्यानंतर गावनिहाय बैठका होतील. फळबागांमध्ये कामगंध सापळे देखील पुरवले जातील. कीड सर्वेक्षकांना कोणताही कीड रोग दिसताच शेतकऱ्यांना तातडीने सावध करणे आणि कीड रोग नियंत्रण व्यवस्थापन राबवणे अशी दोन मुख्य कामे यातून केली जाणार आहे. या प्रकल्पासाठी कृषी खात्याकडून ठेकेदारामार्फत कर्मचारी भरती केली जाईल. दरमहा कीड सर्वेक्षकाला 10,720 रुपये, डाटा ऑपरेटरला 8,850 रुपये, पेस्ट मॉनिटरला 20,000 रुपये पगार दिला जाणार आहे. राज्यात कीड रोग व्यवस्थापनासाठी 546 लाख रुपये खर्च केले जातील. शेतकरी जागृती कार्यक्रमावर 45 लाख रुपये, पीक संरक्षण औषधांचा पुरवठा करण्यासाठी 72 लाख रुपये तर संगणक तंत्रासाठी 5 लाख रुपये खर्च केले जाणार आहेत. सदर प्रयोगासाठी 1 लाख हेक्टर आंबा बाग, 1.14 लाख हेक्टर डाळिंब, 51,000 हेक्टर खालील केळी, 74,000 हेक्टर खालील संत्रा आणि 40,000 हेक्टर खालील आणि 40,000 हेक्टरवरील मोसंबी बागांची निवड केली जाईल. प्रयोग यशस्वी झाल्यास 23 जिल्ह्यांमधील फळबागांचे उत्पादन देखील वाढेल, अशी माहिती कृषी खात्याच्या सूत्रांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. रमजान हा सण मुस्लिम बांधवांनी शांततेच्या वातावरणात साजरा करावा असे आवाहन बिलोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अंगद ज्ञानोबा सुडके यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत केली. अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती व्यंकटराव पांडवे होते. बिलोली पोलीस ठाण्याच्या वतीने रमजान सणाच्या निमित्ताने शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस नगराध्यक्ष बाकी बशीर, उपनगराध्यक्ष खंडू खंडेराय, माजी उपनगराध्यक्ष अनुप अंकुशकर, यशवंत गावगे, शेख सुलेमान, साजिद कुरेशी, प्रवीण सोनकांबळे, आचार्य बायशामी जांभेकर, पत्रकार प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक दगडे, प्रकाश पोवाडे, रत्नाकर जाधव, बसवंत मुंडकर आदींची उपस्थिती होती. बिलोली शहराला हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा आहे. गुण्या गोविंदाने एकत्र राहून शहराची प्रतिमा कधीही कलंबित होणार नाही याची दक्षता घेण्याचा बिलोलीकरांचा इतिहास आहे. त्यामुळे रमजान असो वा अन्य कोणताही हिंदूचा सण असो, तो शांततेतच साजरा होतो व यापुढेही तो शांततेतच साजरा होईल अशी भावना माजी उपनगराध्यक्ष यशवंत गादने, अनुप अंकुशकर व शेख सुलेमान यांनी व्यक्त केली. शांतता कमिटीची बैठक यशस्वी करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक विलास नवळे, सोनकांबळे, गणेश वाघमारे, मारुती पंचलिंग व आदी पोलिसांनी परिश्रम घेतले. गोकुंदा येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयास British Council in International School Award देऊन सन्मानित केले. दिनांक 8 व 9 जुलै 2015 रोजी नवी दिल्ली येथील कॅम्पिस्की अँबियन्स या पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेल्या शाही समारंभात ब्रिटिश कौन्सिलचे director Rob Lens, senior education adviser Susan Douglas, assistant director Rutika Chandra, global head of स्कूलचे मार्क हर्बर्ट, युनेस्कोच्या शिक्षण विभागाचे प्रमुख अलिशर उमारोव, युनायटेड किंगडमच्या पाउलिन लेविस, NCERTचे Y Shrikant, South Asia Cambridge इंटरनॅशनलच्या regional director Ruchira Ghosh या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत इमॅजिन एज्युकेशनचे जॉर्ज ग्लास यांच्या हस्ते संस्थेत सचिव अभियंता प्रशांत ठमके व कोषाध्यक्ष शुभांगी ठमके यांना सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले आहे. तसेच शाळेचे मुख्याध्यापक RG Waghmare, समन्वयक प्रज्ञा पाटील व सहकारी यांच्यासाठी प्रशस्तीपत्र प्रदान केले आहे. याच संस्थेतील इयत्ता 12वी विज्ञान शाखेचा रोहित गंगाधर ठाकूरवार याने JEE मध्ये अनुसूचित जमाती संवर्गातून देशात तिसरा व नांदेड जिल्ह्यात व सदर कॉलेजमध्ये पहिला स्थान संपादन केलेले आहे. तसेच त्याने HSC बोर्डाकडून इन्स्पायर अवॉर्ड प्राप्त केल्याबद्दल त्याच HSC बोर्डाकडून प्रतिवर्ष 80,000 प्रमाणे 4 वर्ष शिष्यवृत्ती मिळणार आहे.
खेड्यात राहणाऱ्या रोजमजुरी करणाऱ्या कुटुंबातून कृष्णा मलखान खसावत या विद्यार्थ्याने इंग्रजी माध्यमातून 97% गुण संपादन करून ग्रामीण भागात तसेच गरिबांच्या अंगी सुद्धा गुणवत्ता असल्याचे स्पष्ट केले. राजश्री रवींद्र बंडेवार हिने 97% तर मराठी माध्यमामधून दीक्षा माधवराव शेंद्रे व अजहर नबीसाब सय्यद यांनी प्रत्येकी 90% गुण संपादन करून शाळेत प्रथम स्थान पटकावले आहे. इयत्ता 10वीच्या फेब्रुवारी मार्च 2015 परीक्षेमध्ये 27 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा जास्त गुण, 54 विद्यार्थ्यांनी 80% पेक्षा जास्त गुण व 31 विद्यार्थ्यांनी 25% पेक्षा जास्त गुण घेऊन शाळेची गुणवत्ता प्रदर्शित केली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गृहराज्यमंत्री रणजीत पाटील यांच्याकडून आमदार निधीचा गैरवापर, काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत. एका दिवसात 300 मिमी पाऊस पडल्यास मुंबई तुंबणार नाही का? उद्धव ठाकरेचा भाजपवर अप्रत्यक्ष निशाणा. गडचिरोलीत माओवाद्यांना मोठा धक्का, कोटमीमधल्या 9 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. इतकी टीका होते तर स्वतःहून राजीनामा द्यावा, नाना पाटेकरांचा गजेंद्र चौहानांना सल्ला. आजचे हवामान अंदाज 27°C ते 36°C आहे. निरभ्र आकाश. उद्या दिनांक 13 जुलै 2015 हवामान अंदाज 27°C ते 37°C राहील. अंदाज निरभ्र आकाश राहील, पावसाची शक्यता नाही. आजचा सुविचार: स्वतःच्या वाट्याला जरी काटे आले असले तरी दुसऱ्याला गुलाबाची सुंदर फुले देता येतात. उदय देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. व्यापममध्ये मंत्राणीचे नवे गूढ. पावसाळी अधिवेशन, सरकारच्या चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. फळबाग कीडरोग नियंत्रणासाठी राज्यात नेमणार 237 कीड सर्वेक्षक. रमजान हा सण शांततेत साजरा करा, बिलोली पोलीस निरीक्षक अंगद सुडके. किनवट येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय इंटरनॅशनल स्कूल अवॉर्डने सन्मानित. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.